हाय फ्रेंड्स, मी Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण B M C clerk पदाची नवीन जाहिरात म्हणजे सुधारित जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि नवीन कोणकोणते बदल झालेले आहेत, दोन महत्त्वाचे बदल झालेले आहेत, ती माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला बी एम सीसाठी रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि B M C recorded video course विकत घ्या. फक्त पाचशे रुपयामध्ये तुम्हाला इंग्लिश ग्रामर, मराठी व्याकरण, अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी या चार विषयांचे रेकॉर्डेड व्हिडिओ मिळतील. प्लस दोनशे रुपयाचं B M C E book मोफतसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. तर अतिशय कमी किमतीमध्ये हा कोर्स मी तुम्हाला उपलब्ध करून दिलेला आहे, तर या संधीचा फायदा घ्या. तर या ठिकाणी पहा की नेमका बदल काय झालेला आहे ते समजून घेऊयात. तर कार्यकारी सहाय्यक पूर्वीचे पदनाम लिपिक या पदाची अर्हता, उमेदवार मान्यताप्राप्त मंडळाची माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण असावा. आता याच्यामध्ये बदल काय झालेला आहे तर प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असावा ही अट काढून टाकलेली आहे. तसंच पंचेचाळीस टक्के गुणाची जी अट होती ती सुद्धा या ठिकाणी दिसत नाही. म्हणजे आता दुसरी अट पहा, म्हणजे दुसरं पहा, उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा वाणिज्य, विज्ञान, कला, विधी किंवा तत्सम शाखांचा पदवीधर असावा. इथे सुद्धा प्रथम प्रयत्नामध्ये उत्तीर्ण असावं ही अट काढून टाकलेली आहे. तसंच किमान पंचेचाळीस टक्के गुणांसह उत्तीर्ण असावं ही अटसुद्धा काढून टाकलेली आहे. याचा अर्थ काय तर आता <clears throat> तुम्ही दहावी आणि पदवी, तर सॉरी याचा अर्थ काय तर दहावी आणि पदवी तुम्ही प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण नसाल, एकापेक्षा जास्त प्रयत्न लागले असतील तरी पण अर्ज करू शकता. तसंच तुम्हाला दहावीला आणि पदवीला पंचेचाळीस टक्क्यांपेक्षा कमी गुण असले तरीसुद्धा तुम्ही अर्ज करू शकता. त्यामुळे आता अर्जांची संख्या भरपूर वाढणार आहे. आता अर्ज कोणत्या बाकीचे बदल आहेत तेच आहेत, टायपिंग थर्टी आणि टायपिंगच्या संदर्भात मला हे सांगायचे तुम्हाला. इथं काय दिले पहा, उमेदवाराकडे शासनाचे इंग्रजी व मराठी टंकलेखनाचे प्रत्येकी किमान तीस शब्द, आता इथं किमान शब्द आहे बरं का, म्हणजे कमीत कमी तीस शब्द प्रति मिनिट पाहिजे, जास्तीत जास्त किती चालेल. मग ज्यांच्याकडे मराठी थर्टी आहे आणि इंग्लिश फोर्टी आहे ते विद्यार्थीसुद्धा अर्ज करू शकतात, कारण इथं किमान शब्द घातलेला आहे. तर याचा अर्थ तोच निघतो की कमीत कमी तीस शब्द प्रति मिनिट एवढं तुमचं टायपिंगचा स्पीड पाहिजे, जास्तीत जास्त कितीही स्पीड असला तरी चालेल. त्यामुळे ज्यांच्याकडे मराठी थर्टी आहे आणि इंग्रजी फोर्टी आहे ते सुद्धा अर्ज करू शकणार आहेत. आणि M S C I T असेल तर ठीक आहे, नसेल तर दोन वर्षात देण्याची तरतूद आहे. आता अर्ज कोणत्या तारखेपर्यंत करता येणार आहे ती माहिती आपण पाहूया, कारण ती माहितीसुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. तर या ठिकाणी पहा, ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्यासाठी व ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याची भरण्यासाठीची लिंक सुरू होण्याचा दिनांक एकवीस नऊ दोन हजार चोवीस, म्हणजे आज एकवीस सप्टेंबरपासून अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे.
कधीपर्यंत अर्ज भरता येणार आहेत? तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्यासाठी व ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्यासाठी अंतिम दिनांक व वेळ अकरा दहा दोन हजार चोवीस म्हणजे अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस. याचा अर्थ काय, एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ते अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये आपल्याला अर्ज भरता येणार आहेत. तर लवकरात लवकर अर्ज भरा, जोमाने अभ्यासाला लागा, कारण परीक्षा लवकरच होणार आहेत, फार वेळ नाही आहे परीक्षा व्हायला. अर्ज भरून झाले की पंधरा वीस दिवसामध्ये पेपर सुरू होतील, त्यामुळं आत्तापासून अभ्यासाला लागा. आणि ज्यांनी फॉर्म भरले नसतील प्रथम प्रयत्नामुळं आणि पंचेचाळीस टक्के अटीमुळं, त्या विद्यार्थ्यांना ही सुवर्ण संधी आहे, तर लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. जर तुम्हाला B M C E book विकत घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि B M C E book विकत घ्या. याच्यामध्ये सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, बौद्धिक चाचणी या चार विषयांची माहिती दिलेली आहे. आणि ही जी जाहिरात आहे संपूर्ण ती Vitthal Joshi हे जे आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्याच्यावर उपलब्ध करून दिलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. आवडला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.